हॅलो, हा बोल ना. हम्म हम्म बरं, ठेवू का? बोल की.
काय म्हणले आता?
काय म्हणले?
तेच म्हणलं, काय म्हणले आता तुम्ही?
काय म्हणलं नाही मी. मी कशाला काय म्हणतोय? काहीच बोल नाही. हे काय गेम खेळत बसलेलो, फोन आला, असं केलं हॅलो म्हणलं, कंपनीचा फोन होता.
होय होय, असं म्हणताय तुम्ही का? हॅलो बोल ना. ऐक गो ऐक.
काय तर उगं उठवू नको, जाऊ का?
इथं बसा, इथं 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 असा टेका खाली.
काय बसलोय की इथं काय?
कोण आहे ती भट्टा भवानी?
आधी इथं गरम व्हायला लागले मला, मुलकाच उकडा लागले.
गरम व्हायला लागले का? मी विचारणार असं घाम सुटला असा दरदरा.
कशाला घाम सुटतोय काय? सरे पुसू दे घाम बिम जरा मला. तू काय का
आधी सांगा कुणाचा फोन होता?
कंपनीचा फोन आहे, दिसतंय का?
बघू की, बघू की. सोडा मोबाईल.
उकडा लागले, गरम व्हायला लागले इथं, जर तुझं डोक्याला ताप. दिसते ते नंबर पहिल्यांदा पहिल्यांदा नंबर 99 98 कंपनी नंबर असते.
99 98 नाही हे नंबर कंपनीचा. मला बी एवढं हाय दिले डोकं देवानं.
मी कुठं म्हणतो दयावान डोकं दिलं नाही तुला. ठेवू का? जाऊ दे, राहू दे, चालू आहे मी.
बघ थांब का कंपनीचा
राहू दे, चालू आहे ग, गपची बस.
कंपनीचा फोन लावून बघते त्याच्यावर अजून एकदा.
नाही सर, राहू दे, माझं आलो काम आहे. कसं असतंय नसते माणसावर. दाखवले कंपनीचा नंबर आहे काय दाखवला, आता एक दाखवला ना एवढा. बाहेर चाललोय तर जाऊन देत नाही म्हणल्यावर एवढं कळत नाही का?
कंपनीचा नंबर तसा नसतेच.
मग कसं असतंय
मी आल्यावर का बरं ठेवला तुम्ही फोन?
आता कंपनीला बोलू बसो, हा जेवला का, हा मटण खाल्लं का?
हा बरं जाऊ द्या, जा जा म्हटलं राहू द्या. कंपनीचा होता तर कंपनीचा.
हो ग, जायचं काम धंदे बघायचं आम्हाला.
माझ्या चांगलं लक्षात आहे, हे काय कंपनीचा बिंपनीचा फोन नव्हता, काय तर भानगड आहे यांचीच. पण मला आता समजणार कसं की नेमकं भानगड आहे तरी काय? डोकं लावावं लागल काय तर आता मला जरा. काय करावं सुचच ना मला.
पूजा
बोला. आला होय तुम्ही?
आलोय बाहेर जाऊन, आलोय, कटाळा आलता.
बसा अशी, तुम्हाला पाणी आणते मी जाऊन जरा.
आणून जरा पाणी बिणी, चहा बी कर जरा. चहा पिऊ वाटायला लागला नाही. लिंबू सरबत कर गार मस्त पैकी.
सरबत करते अहो, सरबत. मग
लिंबू सरबत कर. ले उकडा लागले ले, या वर्षी उन्हाळा आहे बाबा दे.
हा हॅलो, हा बोल ना. नाही आताच घरी आलो, आता जेवण हे करायचं. तुझं झालं ना? बरं बरं ठेवू का?
आता अजून एकदा फोन आलता.
काय मग आलाय फोन.
फोन कोणाचा होता?
ती मित्र झालता आमच्या तिकडं, नवीन एक मित्र आहे.
मग त्याला तुम्ही असं म्हणता काय? बोल ना.
आता ती म्हणला जेवण झालं का, काय करताय?
काय म्हणलं? आत्ताच घरी आलोय. अगं बाई एवढं शुद्ध.
मग शुद्ध अपडेट राहायला लागतं, अपडेट. असं डोकं आहे का, डोकं देवाने दिलेलं.
अपडेट तुम्हाला आहे का डोकं? बायको एवढी येडी नाही. खरं खरं सांगा कोण आहे ती?
हे कोण नाही का? जाऊ का अजून बाहेर? पाणी बिणी आणलं, पिऊ नको पाणी बिणी?
काय नाही आता भेटणार. आधी सांगा होती कोण आहे ती.
हे डोक्याला तापच आहे माझ्या.
खरं सांगा.
एक गरीब नवरा मिळाला म्हणून असा परिणाम आहे, दुसरं काय नाही.
गरीब नवरा नाही, आपलं बोलणं बघा कसं आहे. हॅलो बोल ना, आत्ताच आलोय घरी. आणि लगेच मी दिसली की लगेच ठेवू का?
मग आता ठेव, त्याला बोलत बस. आता किती मिनिटाचा कॉल आहे नीट बघ. हो ही हाय कॉल फक्त 50 सेकंदचा.
मी आल्यावरच फोन काढत होता.
तुझ्याबरोबर भांडायला मला नाही येत, तुम्हाला राम राम कोपऱ्यापासून बस का. जरा हातपाय धुवून येतो, बसतो हाय असंच पारस भांडत तुला.
बया लय वैताग आलाय मला. नक्कीच नवऱ्याचा माझा काहीतरी काळा बाजार आहे. मी आले का नाही लगेच ठेवू का ठेवू का करत. आणि मला काय म्हणतात, मित्राचा फोन हाय, कंपनीचा फोन हाय. आता तिसऱ्यांदा फोनच येऊ द्या, सांगते मी कसं आहे ते. बघू कुठला मित्र आणि कुठली कंपनी येते ती नवीन नवीन. आले मोठे मला येड्यात काढायला लागली ती. बायको म्हणते शेवटी मला.
द्याना बेणार आहे का नाही जवाब बिवाल तर आता?
आणते की बसा.
आणि जा जेवायला, उठ. उगाच काही घेऊन जा, आणले प्यायला आम्हाला, तिथं जाऊन पिऊन आलोय मी.
बरं केला.
हा बरं गेला, डोक्याला तापच आलाय बायकोला. गेले तस तर बोलाव थोडं, परत आली म्हणून डोक्याला ताप आहे अजून, लय मोठा ताप आहे. हा हॅलो, हा बोल ना.
हा, ठेवतो, परत करतो करतो, ठेव ठेव.
तुम्हाला वाटलं होय मी खरंच जेवायला आणि दरवाजा अडून ऐकत होते तुमचं बोलणं.
आता ठेवू का म्हणलं आणि परत करतो. आता हे काय हो, आहे का?
मग आता बी नंबर हीच. हा, मग आता बी नंबर हीच.
हे नव्हता, डिलीट केला नाही, ती वेगळा होता.
<laughs> डिलीट? हा, काय म्हणले वरी बघा.
काय?
डिलीट केला म्हणजे?
डिलीट नाही झाला असा म्हणतोय मी, डिलीट केला नव्हता.
हा हा, तुम्ही डिलीट केला म्हणून कोण आहे सांग.
नाही.
काहीतरी काळा बाजार आहे तुमचा.
नाही, काय आमचं कुठलं एवढं नशीब मोठं.
नशीब मोठं ही विषय ऐका की विषय काढला की ह्याला दरदरा घाम सुटते.
पदरात पडलं एवढं मोठं हाई लय फरक पसरत नाही. हा, लय गरम होतंय मला, उष्णता आहे.
आणि काय म्हण घाम घाम हाय, उष्णता हाय.
हम्म.
मी तिथं थांबून ऐकलंय सगळं तुमचं बोलणं.
काय ऐकलंय?
आता सांगा ही टोळी हाय कोण?
टवळी नाही आणि कोण नाही, टवळा आहे टवळा, टवळी नव.
बर सर, सटवी कोण आहे सांगा मला. हे कोण आहे ती सांगाच आता मला.
टवळी नव, टवळा आहे, मित्र आहे ती.
मित्र असं नसत गुलू गुलू बोलत.
मग कसं बोलते? जाऊ दे, तुझ्या नादी लागून उपयोग नाही. जातो मी अजून बाहेर जाऊन काळ करतो माझं तिकडच.
आता येऊ दे, हाय नाही ती सगळंच बघते ह्यांचं. लय झालं आता, पाणी लावून पाणी लावून लय झालं, डोक्याला तापच झालाय माझ्या.
तुला खरं खरं सांगू, आता मी इथंच होतो, मला तुला फसवायचं होतं. नेमकं काय काय करते तू दाखवायचं होतं. दिसला काय मित्राचा कोणाला नंबर आहे? कोणाला आहे? पाहुण्या नंबर आहे, ओळखू येत नाही एवढा. मला बघायचं होतं बायकोच्या मनात काय शंका आहे काय नाही ते दाखवायचं होतं, कळलं का?
ते
एवढा विश्वास ठेवायला लागतं ना.
नवरा नाही तसं राहावं लागतं. असे असे गले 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 बोलल्यावर बायको काय समजणार मग?
हम्म. समजणार म्हणजे नवऱ्यावर किती विश्वास आपल्या ती कळते या माध्यमातून, ती सांगायचा म्हणजे उद्देश होता.
उद्देश फसत्याला बिसत्याला बायका.
आधी आपण नीट लक्ष द्यायचं, नीट निरीक्षण करायचं, नीट बघायचं आपल्या नवऱ्यावर विश्वास किती, आपण काय करतो काय नाही, मग बोलायचं असतं.
काय जायचं?
हे असली उगं मी म्हणून सण केले, नाही तर असल्याला हाकडून लावलं असतं दुसऱ्यांनी.
ला.